कराडप्रेम धनुभाऊंना भोवणार? कराडचा उमाळा, स्वपक्षीयांचाही निशाणा. मुंडेंना पक्षातून काढा, सुप्रिया सुळेंचा हल्लाबोल. परळी नगरपालिका निवडणुकीत Walmik Karad पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय आणि त्याला कारण ठरलंय धनंजय मुंडेंनी भर सभेत वाल्मिक कराडची काढलेली आठवण. मुंडेंचं हे विधान ऐका.
कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागेल. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय.
मुंडेंच्या भरसभेतील याच कराड प्रेमामुळे आता त्याच्या अडचणीत चांगलीच वाढ झाली. Walmik कराडची आठवण काढणाऱ्याला पक्षातून काढून टाकलं पाहिजे अशी मागणी विरोधकांनी केली, तर काहींनी मुंडेंना कराडसोबत तुरुंगात जाण्याचा खोचक सल्ला दिलाय.
त्यांच्या स्टेटमेंटचा मी जाहीर निषेध करते. कुणाच्या तरी वडिलांची आणि महाराष्ट्राच्या लेकाची हत्या ज्यांनी केली आणि नुसती हत्या नाही, क्रूर हत्या केली आहे, अशा लोकांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि अशा लोकांबद्दल जर महाराष्ट्रातला कुठलाही नेता त्यांना जर आठवण येत असेल तर त्याचा जाहीर निषेधच केला पाहिजे, कारण का हे महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी हे अतिशय घातक आहे. आणि एका क्रूर हत्येमागच्या लोकांची ह्यांना जर आठवण असेल तर त्यांची विचारधारा काय आहे ह्याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे.
ती खंत खरंच त्यांना मला वाटतं की प्रत्येक क्षणाला त्यांच्या पाठीमागं असणारा सावलीसारखा Walmik Karad याच्याबद्दलच ती खंत असावी. आणि फारच खंत झाली तर त्याच्या शेजारी जाऊन बसा तुम्ही आणि खंत दूर करा, एवढंच मी म्हणेल.
काल धनंजय मुंडेंना सभेत Walmik कराडची आठवण आली, याबद्दल काय?
खूप आठवण येत असली तर भेटायला जावं.
मात्र ज्या कराडमुळे मुंडेंचं मंत्रिपद गेलं त्याच कराडची मुंडेंनी आठवण का काढली ते पाहूयात. कराड हा धनंजय मुंडेंचा जवळचा सहकारी समजला जातो. कराड जगमित्र या मुंडेंच्या कार्यालयाचा कारभार पाहायचा. परळी नगर परिषद निवडणुकीत कराड महत्त्वाची भूमिका निभवायचा. त्यामुळे परळी शहरातील कराड समर्थकांना भावनिक साथ घालण्यासाठी मुंडेंनी कराडची आठवण काढल्याची चर्चा आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तुरुंगात असणाऱ्या वाल्मिक कराडचे अनेक कारनामे गेल्या वर्षभरापासून चर्चेत आहेत. कराडमुळे धनंजय मुंडे अनेकदा वादाच्या भोवऱ्यात अडकले, तरीही प्रचार सभेत वाल्मिक कराडची उणीव भासत असल्याचं मुंडेंचं विधान आता त्यांच्या अडचणीत आणखी भर घालणार हे निश्चित. मात्र भर सभेत एका आरोपीची आठवण काढून मतदारांना साथ घालणं कितपत योग्य याचा विचार परळीतल्या जनतेनं करायला हवा. अन्यथा बीड जिल्ह्याला लागलेली गुंडगिरीची कीड राज्यभर पसरायला वेळ लागणार नाही. Yogesh Kashid, Saam TV news, Beed.